नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा 19 सप्टेंबर भागामध्ये विद्या घाईघाई निघते. हिरा म्हणते, आई कुठे निघालीस? ती म्हणते, अगं अक्षराकडे जायचं ना. हिरा म्हणते, काय आई विसरलीस का तू? आम्ही पण येणार आहे. विद्या डोक्याला हात लावत म्हणते, खरंच की, बरं चला मग. ती म्हणते, आई आम्ही घरी जातो, साडी नेसते आणि येते. चारू सगळ्यांना सांगून आवरत असते, तेवढे दुर्गी येते. एवढी समधी कसली तयारी? चारू म्हणते, आरतीची तयारी केली आणि आता अक्षराच्या घरचे पण येत आहेत ना. दुर्गी म्हणते, अगं बया, सुनेच्या घरच्यांसाठी एवढी तयारी? चारू म्हणते, म्हणजे काय, मी त्यांचं अगदी जंगी स्वागत करणार. दुर्गी म्हणते, नाही म्हणजे सुनेच्या घरच्यांसाठी एवढं काय करायचं नसतं, मी तर कवा काही केलं नाही. चारू म्हणते, म्हणजे? दुर्गी म्हणते, म्हणजे लेकीच्या घरचं काही खायचं प्यायचं नसतं ना. तेवढ्यात अक्षरा येते आणि ऐकत उभं असते. दुर्गी म्हणते, म्हणून म्हणलं एवढी समधी कशाला तयारी करायची. तेवढ्यात सगळ्यांचं लक्ष अक्षराकडं जातं आणि अक्षरा दिव्याईकडे निघून जाते. दुर्गी म्हणते, नाही म्हणजे ती परंपरा असते ना व, म्हणून म्हणलं लेकीच्या घरचं काय खायचं प्यायचं नसतं. आता समजा उद्या माझ्या लेकीचं लग्न झालं, मी थोडीच तिच्या सासरचं खाणार पिणार नाही. म्हणजे काय असतं, हा ज्याचा त्याचा प्रश्न असतोय. चारू म्हणते, रीती परंपरा काही सोडायची असतात, काही गोष्टी नवीन करायच्या असतात. रीती परंपरा ह्या माणसासाठी असतात. आपण घरामध्ये एवढं गोडधोड करतो ते फक्त आपल्यासाठी का? जे आपल्याकडे पाहुणे येणार त्यांच्यासाठी. आणि मी माझ्या मुलाच्या लग्नात नव्हते ना, त्यामुळे मला असं वाटतं मी त्यांचं छान मनापासून स्वागत करावं आणि फक्त परंपरा रीत म्हणून नाही, ते सगळं मनापासून करण्याची माझी इच्छा आहे. दुर्गी म्हणते, नाही म्हणजे तुमचं समजा बरोबर आहे म्हणा, पण आता लगीन होऊन एक वर्ष होत आलं की आता कसल्या रीतीभाती पाळायच्यात. आणि तुम्ही नसताना आमच्या ताईने भरपूर काय काय केलं हो. आजी म्हणते, दुर्गे काय चाललंय तुझं? हां, तुझ्याच पदरचं जात असल्यासारखी काय बोलती? अगं करू दे ना त्यांना काय करायचं ते, तू नको उगं मध्ये मध्ये बोलू. दुर्गी म्हणते, आते मी कवा तरी काय बोलते का? मी माझं मत सांगितलं. आजी म्हणते, तुझं मत विचारलंय का कुणी? जा फुलाची परडी राहिली ती घेऊन ये. आता दुर्गेच्या तोंडावर चांगलेच 12 वाजतात. ते अक्षराकडे बघते आणि निघून जाते. चारू म्हणते, अक्षरा त्यांचं बोलणं मनावर घेऊ नको. काय ना त्या बोलतात ना त्याचं त्यांना भान नसतं, कसला मागचा पुढचा विचारच करत नाही. अक्षरा म्हणते, आई खरंच ठीक आहे, मला सवय झाली आता, पण thank you. Charu म्हणते, thank you कशासाठी? अक्षरा म्हणते, मला माहीत नव्हतं माझ्या घरच्यांसाठी तुम्ही एवढी सगळी तयारी करताय. चारू म्हणते, अक्षरा मी म्हटलं ना खरंच मला उत्सुकता आहे तुझ्या आईवडिलांना भेटायची. त्यांचं मला खरंच मनापासून स्वागत करावंसं वाटतं, कारण त्यांनी तुझ्यावर इतके चांगले संस्कार केले. माझं भाग्य आहे मला तुझ्यासारखी सून मिळाली. आता आजी पण कौतुकाने बघत असते. तेवढे तिला म्हणते, ताई, आणि कौतुकाने पळत येते आणि अक्षराला मिठी मारते.
ते अक्षराला विचित्र वाटतं, पण ती हसून स्वागत करते आणि म्हणते, इरा. अक्षरा चारूला म्हणते, ही इरा, ही माझी आई आणि हा निखिल, इराचा नवरा. आता चारू सगळ्यांना नमस्कार करते. इरा म्हणते, आई शपथ, मला वाटलं होतं असेल सारखेपणा, पण ह्या तर सेम भुवनेश्वरी मॅडमसारख्या आहे, अगदी त्यांच्यासारख्या आहेत. विद्या म्हणते, इरा. अक्षरा विषय बदलत म्हणते, आई बाबा नाही आले का गं? ते बरे आहेत ना? विद्या म्हणते, हो हो बरे आहेत. चारू म्हणते, या ना या, बसा. अक्षरा म्हणते, इरा ये. अधिपती फॅक्टरीतली तयारी बघत असतो आणि म्हणतो, ओंक्या सगळी तयारी झाली ना? तेवढ्यात त्याला रमेश गाडीजवळ दिसतो. अधिपती म्हणतो, काय रे रमेश? तो असून म्हणतो, सरकार ही गाडी मी सजून घेतो ना. अधिपती बोलतो, चांगलं आहे चांगलं आहे ओंक्या, याच्याबरोबर अजून एक माणूस दे. आणि ओंक्या लक्षात ठेव, मिरवणुकीमध्ये आयाबाया असतील, त्यांच्या सेफ्टीची जबाबदारी आपल्यावरच आहे, त्यांना कुणाचाही धक्का नाही लागला पाहिजे. ओंक्या म्हणतो, हो भावा, सगळी तयारी केली. अधिपती म्हणतो, हे फुलं हार यासाठी एक पाण्याचा कलश तयार करा आणि त्यामध्ये टाका. बरं चला. रम्याकडे बघतो आणि मान हलवतो. तो निघून जातो. रमेश माणसाला म्हणतो, ए चल निघ, जा चहा पिऊन ये. आणि फोन करून म्हणतो, ए झाली की नाही तयारी, ते घेऊन ये बरं का. आणि एकटाच म्हणतो, आता लागणार वाट. तेवढी चंची म्हणते, काय रे रम्या, कोणाची वाट लावणार? तो म्हणतो, कोणाची नाही, आता लागल्यावरच बघा, कारण तुम्हाला सांगितलं डाव फेल गेला की तुम्ही मला मारणार, त्यापेक्षा आता झाल्यावरच दाखवतो. चंची म्हणते, ए सांग की गपगुमान. तो गाणं म्हणत जातो, पण चंचीला काही सांगत नाही. अधिपती म्हणतो, ओंक्या चल मी घरी जातो, घरची पण आरती करायची, पाहुणे येणार आहेत ना. आणि ऐक, घरचा गणपती फॅक्टरीतला गणपती एकत्रच घेऊन जायचा आहे. ओंक्या म्हणतो, हो भावा. आता अधिपती घरी जातो आणि सगळेच आरती करतात. अधिपती म्हणतो, काय मोठ्या मास्तरीबाई बऱ्या आहेत ना? किती दिवस झाले इकडे फिरकल्या नाही. अहो कमीत कमी लिकीला तरी भेटायला यायचं. विद्या म्हणते, असं काही नाही अधिपती, आम्ही दोघं जरी असलो ना काम पुष्कळ आहेत ना. अधिपती म्हणतो, ते आहे म्हणा. काय हिराताई, कसा चालला संसार? हिरा म्हणते, छान चालला, मस्त चालला. दुर्गी म्हणते, काय ग हिरा, एवढ्या घाई गडबडीत लग्न केलं, आम्हासनी कोणालाही बोलवलं नाही. बरं आमचं सोड, सख्या बहिणीला पण बोलवलं नाही. आता अधिपती रागाने बघायला लागतो. दुर्गी म्हणते, नाही म्हणजे लय घाईत लग्न केलं, काही गडबड नव्हती ना व? आता आजी फटका देऊन खुणावते, काय बोलतेस? दुर्गी हसून म्हणते, नाही नाही, मला असं म्हणायचं होतं घरच्याचनी घाई होती की काय? हिरा म्हणते, नाही अचानक ठरलं ना आणि मुहूर्त पण होता म्हणून बोलावता आला नाही. दुर्गी म्हणते, होय का? अधिपती म्हणतो, अहो हिराताई असू द्या की, त्यात काय आहे? लगीन झालं ना हो चांगलं, दोघं सुखात आहे की नाही, आनंदात आहे की नाही ते महत्त्वाचं, नाहीतर माणूस कशासाठी लग्न करतोय, ह्याच गोष्टी महत्त्वाच्या. हसून म्हणतो, तुम्ही मनावर घेऊ नकासा. आणि दुर्गीकडं रागाने बघतो. आता दुर्गी जाम घाबरते. विद्या म्हणते, बरोबर आहे तुमचं, बरं आम्ही निघतो हां. चारू म्हणते, जेवल्याशिवाय कसं जाणार? असं नाही, जेवून जा. पण विद्या नाही नाही म्हणते. चारू म्हणते डबा देते ना. विद्या पुन्हा नाही म्हणायला लागते. इरा म्हणते अगं ते एवढं म्हणतात तर जीवया की, आणि ते डब्बा देतायत ना. आता विद्या हातावर मारते आणि गप्प बसण्यासाठी खुणवते. पण इराचं बोलणं ऐकून अधिपतीचा चेहरा पडतो. चारू म्हणते एक मिनटं थांबा, मी आलेच. तिच्यासोबत चारुराज पण जातो. आजी म्हणते दुर्गे चल. आता सगळेच निघून जातात. अक्षरा म्हणते हिरा काय बोलतेस? विद्या म्हणते बघ ना. आता दोघी तिला बोलत असतात. हिरा म्हणते मी काय केलं? तेवढ्यात अधिपती येतो आणि शांत होतात. धनाजीला घेऊन चारू काही ताटं घेऊन येते. हिरा म्हणते हे काय आणलं? चारू म्हणते अगं तुझं नवीन लग्न झालं ना, तुझी ओटी भरते. विद्या म्हणते अहो हे कशासाठी करताय तुम्ही? चारू म्हणते असू द्या हो, पण दुर्गीचा मात्र खूप जळफळाट होत असतो. आता चारू हिराला फक्त साडी नाही तर दागिन्याचा सेट पण देते. हे बघून तो अक्षरा चांगली शॉक होते. विद्या म्हणते अहो साडी ठीक आहे, दागिने वगैरे कशाला? हिरा म्हणते अगाई राहू दे ना, रीत असेल त्यांची. अक्षरा अधिपतीकडे बघते. अधिपती म्हणतो अहो मास्तरीनबाई राहू द्या, हिराताईंचं रीतसर लग्न झालं असतं तर हे लग्नामध्ये केलंच असते की. आता चारू निखिला पण गिफ्ट देते. अधिपती म्हणतो आमच्या आईसाहेब असत्या ना हेच केलं असतं. जे काय होतं ना ते चांगलं आहे, सूर्यवंशी घराण्याला शोभेल असंच आहे. असू दे हिराताई. हिरा म्हणते मस्त आहे सगळं. आता विद्या आणि ते चारूसोबत बोलतात आणि निघून जातात. चारू म्हणते अधिपती thanks, मी इथे जे काय केलं तुम्हाला अडवलं नाहीस, बोलला नाहीस, म्हणजे मी करत असलेली कुठली तरी गोष्ट तुला आज आवडली. अधिपती म्हणतो जे आमच्या आईसाहेब करत होत्या ते तुम्ही केलं तर आम्ही अडवणारच नाही. तुम्ही घरचे आईसाहेबांची परंपरा पाळत असले तर आमचा अडवायचा प्रश्नच येत नाही. अक्षरा बाहेर जाऊन म्हणते हिरा जरा नीट वागत जा. हिरा म्हणते तुम्ही दोघींना मला लहान मुलगी समजता. विद्या म्हणते अगं तू वागतेस तशी. पण हिरा काय ऐकत नाही आणि नेहमीप्रमाणे बोलत सुटते. अधिपती गणपतीजवळ जातो आणि म्हणतो बाप्पा आमचे मोदक काय आवडले नाही का हो? तुमची जायची वेळ झाली. मी म्हणलं होतं तुम्ही जायच्या आधी आईसाहेबांना घरला घेऊन या म्हणून. आमचं काही चुकलं असलं तर माफ करा, पण एक विनंती करतो, आईसाहेबांना घरला घेऊन या, लय आठवण यायला लागली. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.